उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे राज्याच्या राजकारणावर शोककळा पसरली असतानाच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक निर्णय घेतला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपचा सर्वात मोठा चेहरा आता प्रचाराच्या मैदानात दिसणार नाही. या निर्णयामुळे राजकीय गणितं पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं काय आहे प्रकरण, जाणून घेऊया थोडक्यात. महाराष्ट्र सध्या एका कठीण प्रसंगातून जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात झालेले दुर्दैवी निधन सर्वांच्याच मनाला चटका लावून गेले आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात 3 दिवसाचा शासकीय दुखवटा पाळण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत मोठा निर्णय घेत आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत स्वतः प्रचार न करण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी 7 फेब्रुवारीला मतदान आहे. पण या निवडणुकीत भाजपने कंबर कसली होती आणि खुद्द मुख्यमंत्र्यांच्या 7 दिवसांच्या तब्बल 22 प्रचार सभांचे नियोजन करण्यात आले होते. मात्र आपल्या सहकार्याच्या जाण्याने व्यथित झालेल्या मुख्यमंत्र्यांनी या सर्व 22 सभा रद्द केल्या आहेत. आता या निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस कुठेही जाहीर प्रचार करताना दिसणार नाहीत. त्यांच्या जागी स्थानिक नेते आणि पदाधिकारी प्रचाराची धुरा सांभाळतील. दुसरीकडे अजित पवार यांच्या निधनामुळे निर्माण झालेली राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी वेगाने हालचाली सुरू झाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजित पवार यांच्या पत्नी आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांची नेतेपदी एकमताने निवड केली. त्यानंतर काल मुंबईतील लोकभवनात राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ दिली. राज्याच्या इतिहासातील पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी कारभार स्वीकारला आहे. या शपथविधी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. शपथविधी झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः देवगिरी निवासस्थानी जाऊन सुनेत्रा पवार यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी आगामी रणनीतीबाबत चर्चा केली. निवडणूक आयोगाने देखील या दुःखद घटनेची दखल घेत निवडणुकीच्या तारखांमध्ये बदल केला होता. आधी 5 फेब्रुवारीला होणारे मतदान आता 7 फेब्रुवारीला होणार आहे. मतमोजणीची तारीख 9 फेब्रुवारी निश्चित करण्यात आली आहे. प्रचारासाठी आता 5 फेब्रुवारीच्या रात्री 10 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी सभा रद्द केल्या असल्या तरी महायुतीतील इतर घटक पक्ष आणि भाजपचे स्थानिक नेते मैदानात उतरणार आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा मोठा नेता प्रचारातून बाजूला झाल्यामुळे मतदारांवर याचा काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अजित पवार यांच्या निधनामुळे निर्माण झालेली ही भावनिक लाट निवडणुकीच्या निकालावर काय परिणाम करते याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलं आहे. अशाच राजकीय अपडेटसाठी तुम्ही थोडक्यात चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.